श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन भागामध्ये. तर आजच्या या नवीन भागामध्ये आपण हळदी कुंकू उखाणे, खास नवीन नवरीसाठी स्पेशल उखाणे आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, टिंबटिंबरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, टिंबटिंबरावांचं नाव घेताना शब्द काही जुळेना. गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोळ्या गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, टिंबटिंबरावांच्या गोड हास्याचा मला लागलाय लळा. उभी होते मळ्यात नजर गेली आकाशात, उभी होते मळ्यात नजर गेली आकाशात, टिंबटिंबरावांचा फोटो भारताच्या नकाशात. हंड्यावर हंडे ठेवले सोळा, हंड्यावर हंडे ठेवले सोळा, मधल्या हंड्यात ठेवले जिरे, मधल्या हंड्यात ठेवले जिरे, टिंबटिंबराव आहेत माझ्या मंगळसूत्राचे हिरे.